लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नांदगाव तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन. बातमी आहे नांदगाव येथून. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील महत्त्वाची जोखीम घटक बंद केलेली योजना त्वरित चालू करणे आणि राज्याच्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि आंदोलन संतोष सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी आरोपी आणि कठोर कार्यवाही करण्याबाबत नांदगाव तहसील कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल प्रकाश बनभेरू यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी शुक्रवारी धरणे आंदोलन सुरू केले. महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम 2023 पासून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली होती. मात्र महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 20 मार्च 2025 रोजीच्या बैठकीतील निर्णयानुसार ही योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासोबतच या योजनेतील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे 4 जोखीम घटक वगळण्यात आले आहे. त्यात प्रतिकूल हवामानामुळे पेरणी न होणे, हंगामाच्या मध्यभागी उद्भवणारी प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आदी घटक वगळण्यात आले आहेत. प्रधानमंत्री पीक विमे योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पिकाच्या नुकसानीपासून संरक्षण देणे आणि त्यांचा आर्थिक स्तर अबाधित ठेवणे हा आहे. मात्र वरील महत्त्वाचे 4 घटक योजनेतून वगळले गेले, त्यामुळे शेतकऱ्यांना कोणताही लाभ मिळणार नाही. शासनाकडून सांगण्यात येते की पीक विमा घोटाळ्यामुळे ही योजना बंद केली जात आहे. मात्र काही ठराविक जिल्ह्यांमध्ये घोटाळे झाले असतील म्हणून संपूर्ण महाराष्ट्राची शेतकऱ्यांना या योजनेपासून वंचित ठेवणं योग्य नाही. याशिवाय विधानसभा निवडणुकीवेळी विद्यमान सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सत्ता स्थापन झाल्यानंतर कर्जमाफी संदर्भात कोणताही ठोस निर्णय न घेता शेतकऱ्यांना आर्थिक संकटात ढकलण्यात आले आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न कमी होत असताना अवेळी पडणारा पाऊस, त्यांच्या मालाला मिळणारा कमी बाजारभाव यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती आणखीनच बिकट होत चालली आहे. तरी महाराष्ट्र शासनाने 1 रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना त्वरित पूर्ववत सुरू करावी, सर्व शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी द्यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्यांच्या हितासाठी तीव्र आंदोलन उभारेल.
तसेच मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी. 9 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. तसेच 3 मार्चच्या रात्री या कृतीचे फोटो समोर आल्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या फोटोमध्ये त्यांना अमानुष मारहाण करताना आणि हसताना स्पष्ट दिसत आहे. पोलिसांनी हे फोटो चार्जशीटमध्ये चोरले आहे. तसेच 15 डिसेंबरमध्ये 2024 रोजी 35 वर्षीय कायद्याचा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा परभणी येथे न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. भारतीय राज्यघटनेच्या अपमानाच्या निषेधार्थ केलेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली होती. त्यानंतर कोठडीतच त्यांचा मृत्यू झाल्याने हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. या घटनामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. गुन्हेगार बिनधास्तपणे गुन्हे करत आहे आणि सामान्य जनतेच्या सुरक्षिततेवर धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे हत्याकांडातील सर्व आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी आणि nashik जिल्ह्यातील गुन्हेगारीवर तात्काळ नियंत्रण ठेवण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या घटनेबाबत न्याय मिळावा म्हणून शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन उभारेल आणि होणाऱ्या परिणामांना संपूर्णतः शासन जबाबदार असेल, असे नांदगाव तहसील कार्यालयात दिलेल्या निवेदनात म्हटले असून सदरच्या निवेदनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रफुल्ल बनभेरू, जिल्हाध्यक्ष जनहित कक्ष आणि विधी विभाग, मिथुन पवार, जिल्हा उपाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, राहुल जाधव, जिल्हा उपसचिव, सचिन आहेर, तालुकाध्यक्ष जनहित कक्ष, विजय पवार, गोकुळ पवार आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शेतकऱ्यांचा सातबारा उतारा शेतकऱ्यांचा सातबारा उतारा सन्माननीय राज साहेबांचा अमित साहेबांचा
विजय असो. कोरा झालाच पाहिजे. कोरा झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.
नाही, डिलीट मारते त्याला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शेतकऱ्यांचा सातबारा उतारा शेतकऱ्यांचा सातबारा उतारा सन्माननीय राज साहेबांचा अमित साहेबांचा दिनकरांना तुम आगे बढ़ो, दिनकरांना तुम आगे बढ़ो, सन्माननीय राज साहेबांचा
विजय असो. कोरा झालाच पाहिजे. कोरा झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. इतक्या लांबून आवाज येईल का?
हां.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तसेच सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण nashik जिल्ह्यामध्ये 15 तालुक्यामध्ये आणि nashik शहरामध्ये शेतकऱ्यांसंदर्भात आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. संदर्भ असा आहे की निवडणुकीच्या काळामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू व संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते. पण आज 6 महिने होऊनही शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची कर्जमाफी झालेली नाही आहे. तसेच मार्च महिन्यानंतर वेळोवेळी बँकांकडून शेतकऱ्यांना तगादे चालू आहे. त्या अनुषंगाने जे सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये जनतेकडून कर्जमाफीच्या नावाने जी खोटी आश्वासने दिली, तसेच मस्साजोगचं प्रकरण असेल किंवा परभणीचं प्रकरण असेल, या प्रकरणातील जे आरोपी असतील, मुख्य आरोपी असतील, त्यांना कठोर ते कठोर त्यांच्यावरती शिक्षा करण्यात यावी व त्यांच्यावरती असे गुन्हे घडू नये याच्याकरता एक कायद्याचा धाक व त्या गुन्ह्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. तसेच 1 रुपयामध्ये जी पीक विमा योजना होती ती शासनाने आता गेल्या 28 तारखेच्या मीटिंगमध्ये बंद करण्याची घोषणा केली आहे. ती योजना सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताची योजना होती, ती योजना पुन्हा चालू करावी याकरता संपूर्ण nashik शहरामध्ये और nashik जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. त्या अनुषंगाने आज nashikमध्ये माझे सर्व सहकारी विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष मिथुन पवार असतील, जनहितचे तालुकाध्यक्ष सचिन आयर असेल किंवा राहुल जाधव असेल व माझे सर्व सहकारी छोटे मोठे आम्ही आंदोलनाला बसलो आहोत आणि त्याद्वारे आम्ही तहसीलदारांना निवेदन देणार आहोत.
REPUBLICAN WARTA महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी Muktaram Bagul, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.